प्रशांतजींना ब्रेकफास्टला ऑमलेट पोळी खायची, त्याच्यासाठी मी सकाळी सकाळी पोळ्या पोळ्या बनवते. ऑमलेट बनवलं गेलं. हे माझं ड्रिंक आहे, ते स्पायसेसपासून पावडर करून ठेवली आणि ती मी गरम पाण्यामध्ये टाकून पिते. फॉर्मल पॅन्ट घातले तू? मध्येच बघत आले ना, असं फॉर्मल पॅन्ट तू खूप कमी घालतो. से गुड मॉर्निंग.
Good morning.
लाईफमध्ये मी टीट फॉर टॅट याच तत्वावर जगत आली आहे, माहिती आहे ना?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक ठीक, माहिती आहे, माहिती आहे. हां, माहिती.
हाँ, ज़्यादा स्टाइल मारने का नहीं अपन के सामने क्या.
Bye bye.
Bye. Hello guys, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि मी स्किन केअर केलं, त्याचबरोबर मी लिप बाम लावला. लिप बाम माझा टिंटेड आहे, कलर आहे त्याला, तुम्ही बघू शकता. आणि हा कुठल्या ब्रँडचा आहे? रेणे, रेणेचा आहे हा लिप बाम. आणि मी स्किन केअर बरोबर तुम्ही बघू शकता थोडंसं टचअप केलं आहे, थोडंसं काजळ, थोडंसं आयशॅडो. मला कुठे जायचं नाही बाय the way, असाच माझा मूड होता म्हणून मी थोडंसं टचअप केलेलं आहे. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. आता मला करायची आहे देवांची पूजा. रोजचं आपलं सकाळचं रुटीन असंच असलं पाहिजे की उठल्यानंतर सगळ्यात पहिले आंघोळ. मी आंघोळीच्या आधी घर क्लीन करते. अंतापूरला जेव्हा मी राहायची ना, माझ्या चुलत सासूबाई वगैरे होत्या आणि मग आता ऑब्व्हियसली त्या असं थिंक करायच्या नाही का, हजबंड वाईफ बुवा, आणि मग आता ही सकाळी असंच घर क्लीन करते. तर त्या मला सांगायच्या, सोनाली तुझं सगळं चांगलं आहे, परंतु तू आहे ना घ घर क्लीन करायच्या आधी आंघोळ करत जा. पण ते माझं असं आहे की मी एकदा आंघोळ केली ना, मग मी डस्टिंग वस्टिंग क्लिनिंगचे कामं नाही करू शकत. माझा तो बिग इश्यू आहे. भले मी रात्री झोपण्याआधी शॉवर घेईल गरज असेल तर, परंतु मी आंघोळीच्या आधीच क्लिनिंगची कामं करत असते. जसं की घर माझं क्लीन करून झालं आहे आणि आंघोळ झाल्यानंतर मी सगळ्यात पहिले जे करते ते देवांची पूजा करते. तर चला आता पूजा करून घेते एकदा. स्वयंपाकाची वेळ झाली नाही आहे, तर जेवणाची वेळ व्हायला आली आहे. पाऊन वाजलाय, पाऊन. प्रतीक आणि प्रशांत अजून आले नाही आहे. काय स्वयंपाक करायचा, काय स्वयंपाक करायचा. कारले दिसले. कारले ही अशी भाजी आहे, लकीली माझे दोन्ही मुलं करीना आणि प्रतीक दोघंही आवडीने खातात. तर आता मी कारल्याची भाजी करणार आहे आणि अजून एखादी भाजी करावी लागेल. एक भाजी एक भाजी करून होणार नाही, दुसरी काय करायची ती बघते. कारल्याच्या भाजीची रेसिपी मी शेअर केलेली आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की छान असतात तुझ्या रेसिपी, रेसिपी शेअर करत जा. तर कारल्याच्या भाजीची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर. तर चला आता कारले मी एक शिट्टी देऊन घेते मीठ टाकून आणि नंतर मग ती भाजी बनवते. हे कढईमध्ये मी भिजवल्या आहे कुरडया, गरम पाण्यामध्ये भिजवल्या आहे, कारण मला कुरडईची भाजी करायची आहे, कारण मला स्वतःलाही खूप आवडते, करीनालाही आवडते. तर पाच मिनटं भिजल्यानं भिजल्यानंतर याचं पाणी मी काढून टाकेन. आणि इथे मी कुरडईची भाजी केलेली आहे, त्यात अशी खास काही रेसिपी नाही, तर मी शूट नाही केली. तर हे बघा, कुरडईची भाजी इथे बनवून झालेली आहे.
जेवणाची वेळ झाली आहे, परंतु प्रशांतजी आणि प्रतीक दोघेही आले नाहीत, त्यामुळे पातळ एक भाजी पाहिजे म्हणून मी आता कांदा बटाटा कांदा आणि बटाट्याची पातळ भाजी करणार आहे. मोठ्या साईजचा बटाटा मी इथे कट करून घेतला आहे त्याच्यासाठी. आहे माझं जेवणाचं ताट. कारल्याची भाजी मी टेस्ट करेल, परंतु मी छोटी प्लेटमध्ये जेवते. तर एक नागलीची भाकरी आणि ह्या दोन्ही भाज्या मी घेतल्या आहेत. आता आपल्या प्रशांतजींना खूप गरम होतं, ए सी चालू असलं तरी ते <laughs> शर्टलेस बसतात आणि वरून म्हणतात की मला घेत नको जाऊ व्हिडिओत बन्यांवर. तर तिघंजणं इथे जेवण करता येते. दोघं साईटवरून आल्यानंतर करीनाही त्यांच्याबरोबर जेवायला बसली आणि मी तिघांनाही जेवायला वाढलं. कारल्याची भाजी तिघांनाही खूप आवडली आणि मी लुक द्यायलाच विसरली भाजीचा. करीना मला बोलली, मम्मा चेंज कर, मंदिरात जायचंय. मी आले, ती बोलली बा काय बोलली तू, बापरे.
बापरे.
पण ऍक्च्युली हा गाऊन आहे, हा बघा हा रेड. प्रशांतजी आम्ही ठाण्यात आल्या आल्या म्हणजे I think दोन हजार अठरामध्ये माझा बर्थडे होता आणि ते काहीतरी कामानिमित्त आउट ऑफ गेलेले होते, पण त्यांनी हा गिफ्ट देऊन गेले होते. सरप्राईज गिफ्ट होतं मला त्यांच्याकडून हा ड्रेस. तर मंदिरात जायचंय म्हणून मग मी दुपट्टा पण घेतला, मॅचिंग मॅचिंग घेतला. तर रेडवर कॉन्ट्रास्ट जास्त छान वाटला असता येलो, पण रेडवर रेडही जातोय ना.
हो.
तर आम्ही चाललेलो आहोत आमच्या सोसायटीच्या मंदिरामध्ये. मी तयार बियार काही झालेली नाही आहे, सकाळी जे आपली झाली आहे तयार. लोळ दिवसा मी झोपत वगैरे तर नाही, परंतु असं थोडंसं लोळून व्हिडिओ. आणि यावेळेस काय आलं की हेअर वॉश केल्यानंतर मी लिओन आहे ना, दोन म्हणजे दोनच ड्रॉप अप्लाय करत असते, कारण माझ्या केसांची लेंथ पण कमी आहे आणि डेन्सिटी पण कमी आहे. पण ह्यावेळेस चुकून माझ्याकडून चार ड्रॉप पडले. तर ते लिवॉन अप्लाय केल्यापासून मला ते नुसते असे ऑइली ऑइली फील होत आहे. तर चला आता आम्ही जातोय.
पण छोटा.
हिची हाईट हिची हाईट आहे का गाईस? आता सोसायटीमध्ये ना ती गा गाडी आहे, टिपिकल काही नाव असेल त्या गाडीचं, की बुवा सोसायटीतल्या लोकांसाठीच आहे ती, कारण की गेट खूप लांब आहे ना, मग गेटपासून मध्ये आणायला बाहेर सोडायला. तर ती गाडी गाडी आली होती इथे. करीनाचं म्हणणं आपण त्या गाडीमध्ये जाऊ. तिला म्हटलं चल ना बाई, त्यानिमित्त थोडंसं चालून तरी होईल. म्हणजे बघा हे आजकालचे पोरं,
It's not आजकालचे पोरं, माझे पाय दुखताय काय माहिती का?
म्हणजे हिला पाच मिनिटं सुद्धा चालायचं नाहीये.
नाही चालायचं आहे मला नाही. पड आता पड.
बाय the way करीनाने घातलेलं शर्ट बघा किती छान आहे. हम्म चला
मम्मीचं शर्ट आहे गाईज.
हा.
तुला काय पाहिजे?
तू काय घेते?
मी कचोरी घेईल, पण त्याला सांगेल दही नको टाकू.
का दही नको, छान लागतो समोसा.
पैसे द्या ना दे.
वाईट होऊन तुझ्याकडे आहे ना ताई.
ये
हम्म करीनाला समोसा खायचा होता, आता इथे येऊन कचोरी म्हणते. आम्ही प्रसाद घेतलेला आहे. हा क्यू
चूहा.
इथे खूप मोठा उंदीर आहे गाईज. करीना उंदराला घाबरते आणि हिला उंदराची भीती वाटते म्हणून ही म्हणते त्या बाजूला येऊ का.
What?
आणि काय घेऊन आली आहे?
मी आणली मला कचोरी आणि मम्माला समोसा आणि चॉकलेट शेक तुला ट्राय करायला.
हम्म मी खाते समोसा. हम्म चॉकलेट शेक तूच पी, मला नाही पाहिजे.
पण मग तुला ट्राय करायला आणला ना, मी खूपदा पिलाय.
बघू मी एक एक सिप घेते मी.
घे मग.
खोलतं पहिले.
आणि मम्मी स्टोरियाचा मिल्क पिताना
Not good, not bad, sorry, not bad. छान आहे, मस्त आहे. तू एन्जॉय कर. हा छान आहे का? आवडले का म्हणजे? गाईस आता आम्ही, तू ते ड्रिंक पिलं का तुझं?
नाही, ते मी थोडं स्टोअर केलंय कारण की मला रात्री आहे ना खूप क्रेव होतं गोड खायचं खूप जास्त. डिनर नंतर काहीतरी गोड खावं आणि चॉकलेट खायची इच्छा होते, तर मी हे ठेवलंय सो that मी घरी जाऊन जेव्हा डिनर करेन मग चॉकलेट खायची इच्छा.
एक चॉकलेटचं पोतं घेऊन घेऊ ना आपण बाहेरून.
ठीक आहे.
हम्म आता कुल्फी खाऊन सांग कशी आहे.
चावली नाही जात गाईज. मी कुल्फी, मी कोणती पण आईस्क्रीम का हे चाटून खाते, चावलून नाही खात.
खूप कडक आहे,
तर मम्मी आता चावून खाईल.
तिचे दात. छान आहे मलाई कुल्फी. आम्ही अम्ब्रेला कॅरी केली नाही आहे आणि
आता पाऊस बंद झाला, आपण आता निघायला पाहिजे.
पाऊस खूप जोरात पडला आणि बंदही झाला आणि बाहेर पाऊस आणि आम्ही कुल्फी खातोय आणि छान वाटतंय आम्हाला पावसात कुल्फी खायला.
I feel आपण ॲक्च्युली चालायला पाहिजे आता, सो that पाऊस पडेल पुढे तर आपण भिजू नाही.
ठीक आहे, चल. दूध. मागच्या व्हिडिओत मी <laughs> उभं कुंकू लावलं होतं. तुम्ही म्हणाल सोनाली तुला काय झालं हे, काय तू असं करायला लागली? पण मला वाटतं ह्या कुंकाला काय तुम्ही कोणी काही म्हणणार नाही, कारण की बघा मी हे कसं गोल लावलंय छान. आणि I know कुंकू बघा टिकली कोणत्याच टिकलीपेक्षा कुंकू जेवढं उठून दिसतं ना कोणतीच टिकली नाही दिसू शकत. तर छान असं मी गोल कुंकू लावलेलं आहे. देवाजवळ बसायची वेळ आली की मग मला आठवण येते की कपाळाला टिकली कुंकू काही आहे की नाही बुवा, कारण की माझा जो रोजचा नियम आहे अकरा वेळेस मारुती स्तोत्र आणि संध्याकाळच्या आरत्या वगैरे ते करायला बसायचं आहे मला. तर छान वाटतं ना असं या दुपट्ट्याचा असं साडीसारखा मी पदर करून घेतला. बाय the way मागच्या व्हिडिओत कोणीतरी कमेंट केलं आहे की मॅडम मॅडम साडी घालत नाही, तर नेसतात. पण मला हे म्हणायचं आहे, समजा मी म्हटले साडी घालायची, घालतात, तर काय फरक पडतो? मला जे म्हणायचं आहे ते तुम्हाला कळलं ना? उगाचच बुवा काहीतरी चूक काढायची, समोरच्या व्यक्तीला काहीतरी नावच ठेवायचं, काहीतरी खोटंच काढायची. मला असं वाटतं की हे विचार बदलले पाहिजे. आणि ज्या कोणी ह्या मॅडम आहेत, ज्यांनी मला मॅडम म्हटलं, त्यांनी जर चांगल्या हेतूने सांगितलं असेल तर thank you so much madam. परंतु मला असं वाटतं की साडी नेसणं काय आणि साडी घालणं काय, मला साडी घालायची आहे असं पण म्हणतात, काही विशेष असं हे नाही आहे, नाही का? तर मला नाही वाटत मी विशेष अशी काही चूक केली. बरं असो, जाऊ द्या. आता आजचाही हा कुंकू कसा दिसताय मला सांगा. आपले प्रशांतजी तर <laughs> मला कायम काय सांगता माहिती का, ते मला म्हणता तू काष्टी नऊवारी लुगड्यामध्ये खूप भारी दिसशील, खूप भारी दिसशील असे मला म्हणत राहता. पण मला नऊवारी लुगडं नाही आवडत. मी नाशिकला राहत असताना मी एक कालिदास कला मंदिरमध्ये बरेच डान्स परफॉर्मन्स केले. तेव्हा मी त्या रेडीमेड साड्या येतात ना त्या घातल्या आहे. गणपतीच्या गाण्यावर, देवा श्री गणेशा या गाण्यावर डान्स केला होता. आणि ते डान्स आहेत माझ्याकडे, पण ते खूप छान आहे ॲक्च्युली. मी ठरवलं पण होतं शेअर तुमच्या सगळ्यांशी शेअर करू, परंतु कॉपीराईटमुळे ते नाही करतायत. तर नाही तर मी कालिदास कला मंदिरमध्ये खूप सगळे डान्स परफॉर्मन्स केलेले आहे. तरी बघेल मी छोट्या छोट्या क्लिप मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आजचा लुक मला सांगा ह्या कुंकवाचा कसा वाटला ते. चला आता मी मारुती स्तोत्र वाचून घेते. आणि हे आपले प्रशांतजी तुम्ही बघू शकता, साईटवर इतक्या डिफिकल्ट ठिकाणी इतके इझिली उतरून जाता, बाकीचे लोक टकमक त्यांच्याकडे बघत राहता, गरज नसताना उतरतील आणि हां असे येते. हे दोघं आता जिमला जात आहे. जा मग वर्कआउट केला का चांगला होऊन जाशील. जा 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 जा. करीना मॅडम तुम्ही जर नोटीस कराल, म्हणजे माझंच तसं तिला सांगणं असतं की माझे कपडे घाल बाई बिंदास, आणि ती माझे कपडे घालते बिंदास.
चल ना चल. माझे शूज कुठे आहे स्पोर्ट्सचे? वास मारतो तुझा हात सोड. कोणी गेली
मी तुझ्यासाठी थांबली, बॅग घेऊन बसली मी.
माझी? आपली पाण्याची बॉटल घेतली?
घेतली.
बॅग घेतली? चल
हा, त्या बघ कसं नोकर मम्मी. धर आता तेवढं.
बाबू.
Not again. काय बनवलं
टाक.
ह्या जेवणाच्या आधी? बटर मिल्क पिता. झाला का तुझा राईस?
मसाला हो.
दाखव. इथे राईस बनवलेला सकाळी. एग नाही टाकले तर एग हां
टाकले. एक टाकले आधी. आधी अगर म्हणजे राईस मध्ये तुम्ही एग टाकले मग तो राईस चिकट होऊन जातो.
हम्म
मी काय केलं, साईडवर पॅनवर एग फेटून घेतले, म्हणजे स्क्रॅम्बल्ड एग बनवून घेतले साईडला आणि मग मी ते टाकले, सो that की आपला राईस पण चिकट नाही होणार.
हां झाला का मात?
झालंय.
हम्म भारी आयडिया, भारी आयडिया.
त्याला आता ताट देते ना त्या सरांना मला.
आणि इथे दोन ग्लास हिने मटर बटर मिल्क बनवलेलं आहे तिच्या भैयासाठी आणि तिच्यासाठी. आता मी इथे दुसरा दिवस उजडला आहे आणि हे आहे प्रतीकचं ड्रिंक. त्याच्यामध्ये मी हनी मिक्स करून त्याला दिलं. एकीकडे दूध तापायला ठेवलं माझ्या चहापुरतंच. प्रतीकसाठी ब्रेकफास्टला अंडे उकडत ठेवले आणि हे करत असताना मी माझ्या चेहऱ्यावर लावला फेस पॅक. हा फेस पॅक मी तांदळाचं पीठ, राईस फ्लोअर आणि कच्चं दूध मिळून लावला आणि हा लावल्यानंतर मी एक साधारण वीस मिनटं चेहऱ्यावर ठेवेल आणि वीस मिनिटांनी चेहरा मी वॉश केला. आणि खरं सांगते तुम्हाला मी, मला इतका माझा चेहरा असा स्मूथ, एकदम सॉफ्ट झाली आहे स्किन, अशी शाईन करते असा फील होत होता. तुम्ही सुद्धा बघू शकता. आता स्वेलिंग आहे चेहऱ्यावर, तिला इग्नोर करा, ती झोपेतनं उठल्यानंतर असते काही काळ. प्रतीकला लवकर जायचं होतं म्हणून मी त्याला नाश्ता वगैरे देऊन मग आंघोळ करू म्हटलं. तर खूप छान असा फेस पॅक आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला नक्कीच पंधरा दिवस जर तुम्ही केलं ना, दिवसाआड जरी लावलं ना, पंधरा दिवसात तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये बदल जाणवेल म्हणजे जाणवेल. इवन तुम्ही रोजही लावू शकता, त्याच्यामध्ये काही असं नाही आहे हानिकारक. तर तुम्ही रोजही तांदळाचं पीठ आणि कच्च्या दुधाचा फेस पॅक लावून बघा आणि तुम्ही स्वतःच मला पंधरा दिवसांनी सांगाल की खरंच सोनाली आमच्या चेहऱ्यामध्ये खूप बदल झाला. हे करेपर्यंत प्रतीकची अंडी उकडलेली आहे, त्याच्यावरती थोडंसं तिखट मीठ टाकून मी त्याला इथे आता ब्रेकफास्ट देते, त्याला जायचं आहे.
कसं असतोय मी गाईस?
छान दिसतोय, छान दिसतोय.
पॅन्ट आणि शर्ट थोडे लूज आहे कारण की माझ्या वेट लॉस नंतर मला खूप कपडे होत नाही, पण मग आता काय करणार.
घेऊ आपण नवीन. उठवते ना. तू किती वाजेपर्यंत येशील आता?
बघेल आता थोडेसे कामं लाईन अप झाले की येईल मी.
मी बुधवार आहे, मग तुला तू आणशील चिकन की मी मेथी पराठे करू?
खूप टफ चॉईस आहे.
मेथी पराठे करून ठेवते, मग रात्री करू.
मेथी पराठे तू गुरुवारी ही करू शकते ना, बुधवारी तर चिकन.
मी घेऊन येऊ का मग बाहेरून?
नाही नाही मी घेऊन येतो.
तिथे लय वास येतो त्या दुकानामध्ये, नाही तर मग गेली असती. पाऊस पण चालू आहे. तू घेऊन येशील का येताना?
किती वाजता पाहिजे?
तुझ्या जेवणावर आहे. तू आल्यावर अर्धा तासात बनेल असं समज.
मॅरिनेट नाही करायचंय?
भाजी बनवायला नाही मॅरिनेट करायचं.
हा का?
हां,
हा, मी आणतो.
Bye bye bye. Last one week I think me swimming pool नाही दाखवला आहे. आज स्विमिंग पूलमध्ये चक्क कोणी नाही आहे, विशेष वाटतंय मला. मंडे मेंटेनन्स डे असतो ॲक्च्युली, अदरवाईज वरून पाऊस पडो काही पडो स्विमिंग लव्हर स्विमिंग करत असता. इकडे आमच्या इकडे तरण तलाव स्विमिंग पूल आहे तो बघा तिकडे, आणि हा आमचा स्विमिंग पूल. आणि या चिकनच्या भाजीला मी अक्काचा काळा मसाला वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान कलर आलेला आहे, किती छान तरंग आलेली आहे भाजीला. आणि चव घेतल्यानंतर मुलं सांगतीलच कशी काय. एकीकडे भाताचा कुकरही झालेला आहे, मुलांना पोळ्या बनवल्या, मला भाकरी.
गाईज
थोडं
मी मम्मीला बोललो होतो की स्पायसी बनव, कारण की मला स्पायसी नॉनव्हेज खायला खूप आवडतं. पण मम्मीने खतरनाक स्पायसी बनवलंय आणि माझ्या भाजीत तेल का एवढं दिलंय मला माहित नाही. थोडं खालची पण मला ग्रेव्ही द्या.
बर, तुला आवडते ना तरंग? थांब मी खालची भाजी आणते.
हा, पण फक्त तरंग द्या असं नाही आहे माझं.
चव छान आहे ना?
एक नंबर आहे, मजा येते मला, पण तिखट. आमची हालत खराब झालेली आहे. इथं मी टिश्यू पेपर घेऊन बसलोय.
मी भात खाते.
माझ्या कुठून कुठून पाणी निघतंय का. खूपच खतरनाक तिखट भाजी बनवली, पण ती तेवढीच टेस्टी आहे.
एकदम स्पायसी असं हे चिकन झालंय, पण तेवढंच टेस्टी आहे म्हणून मी, मला तिखट लागतच नाही ॲक्च्युली, तर खूप इंटरेस्टने मी जेवते. खूप भारी मसाला आहे अक्काचा, फक्त मी क्वांटिटी जास्त टाकली म्हणून जास्त स्पायसी झाला, पण मजा आली, भारी.